सार्थ श्री एकनाथी भागवत या ग्रंथामध्ये भगवान श्रीकृष्णाने सद्गुरूंच्या नामाचा महिमा इतका वर्णन केलेला आहे की एका ठिकाणी देव म्हणतात की कितीही मोठं संकट, आकाश जरी कोसळलं तरी सद्गुरूंचं नाव विसरायचं नाही. अध्याय नंबर 12, ओवी नंबर 495. थोर मांडलिया सांकडे,
थोर मांडलिया सांकडे,
जय गगन गडगडुनी पडे,
जय गगन गडगुनी पडे,
ते न पाहे अनिकाकडे,
ते न पाही अनिकाकडे,
नाम पडे गुरूंचे, थोर मांडलिया सांकडे म्हणजे कितीही मोठं संकट आले तरी, बरं का, थोर म्हणजे मोठं, थोर मांडलिया सांकडे म्हणजे कितीही मोठं संकट जरी आलं तरी सुद्धा आपण डगमगायचं नाही.
नाम पढे गुरूंचे.
दुसरं वाक्य देवाने वाटलं की जय गगन गडगडूनही पडे म्हणजे आकाश जरी कोसळलं, आता याच्यापेक्षा मोठं संकट काय राहणार आहे, म्हणून आकाश जरी कोसळलं तरी सुद्धा खरा भक्त जो असेल त्याचं लक्ष इकडं तिकडं न जाता, तैन पाहे अनेकाकडे, इकडं तिकडं त्याचं चित्त विचलित न होता तरीही भक्ताने डगमगायचं नाही. कितीही मोठं संकट आलं तरी तो सद्गुरूंच्या नावाला विसरायचं नाही, हे या ठिकाणी सांगत आहे. ह्याच्यावरून आपल्या जीवनामध्ये कितीही मोठं संकट आलं तरी आपण बाबाजींसारख्या संतांचं नाव घ्यायला विसरायचं नाही, हे या ठिकाणी देवाने सांगितलेलं आहे. काही भक्तांच्या जीवनामध्ये आपण पाहिलेलं की थोडं जरी संकट आलं की त्यांची श्रद्धा ढासळते. बघा, प्रत्येक ठिकाणी इकडं लक्ष द्या की आपल्याला जे काही भोगावं लागतं ते आपल्या भूतकाळातल्या कर्मानुसार भोगावं लागतं. अनेक जन्मांचे आपले जे कर्म असतात त्याचा परिणाम आपल्याला भोगावं लागतं ह्या जन्मामध्ये. ते कोणालाही चुकलं नाही, देवालाही चुकत नाही. संकटं जरी आपल्या जीवनात आली तर ते आपल्याच कर्मांचे फळं आहेत, हे आपण विसरता कामा नये. दुसरी गोष्ट, अशा संकटकाळी आपण कोणालाही दोष देऊ नये. कोणामुळं आपल्याला हा त्रास झाला, असं घडलं, असे कोणाच्याबद्दलही दोष देण्याची भूमिका आपली नसावी, कारण ते आपलं ज्ञान कमी असल्याचं चित्र आहे. जो पूर्ण ज्ञानी असतो तो कधीही कोणालाही दोष देत नाही, कारण त्याला पूर्ण विश्वास असतो. कोणत्या वाक्यावर बाबाजींच्या? प्रारब्धे जोडे धन,
प्रारब्धे जोडे धन,
प्रारब्धे वाडे मान,
प्रारब्धे देवे मान,
प्रारब्धे पुत्र कांता जान, अन्न आच्छादन सर्व काही.
अन्न आच्छादन सर्व काही.
जेही आपल्याला मिळतं ते आपल्या प्रारब्धानुसार मिळतं, त्यामुळे कोणाचाही त्याच्यामध्ये काहीही रोल नाही, लक्षात घ्या. आणि पुढेही जे घडणार आहे ते आपण केलेल्या कर्माची फळं राहणार आहेत. पण आपल्याला अशा वेळी जे मानसिक बळ ह्या संकटाला तोंड देण्याचं पाहिजे, आपली जी क्षमता आहे ती वाढवण्याचं काम सद्गुरूंचं नाव करतं. एक आधार, सद्गुरूंचं नाव हे आपल्याला एक आधार असतं आणि आधारानेच आपण त्या संकटाला तोंड देऊ शकतो. म्हणून सद्गुरूंचं नामस्मरण जर आपण केलं तर सद्गुरू आपल्याला मानसिक बळ देतात आणि आपण त्या संकटातून सुरक्षितपणे बाहेर पडतो. तर हा आहे सद्गुरूंचा नामाचा महिमा. कितीही मोठं संकट आलं तरी कधीही डगमगायचं नाही, बाबाजींचं स्मरण नित्यनेमाने करायचं.